नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूशखबर! नव्या वर्षात नव्या वर्षात पगारात एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढ होणार आहे. जाणून घ्या अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये केंद्र सरकारने आपल्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्याने वाढ करून दिवाळीला मोठी भेट दिली होती. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांशी संबंधित आणखी एक मोठी बातमी समोर येत आहे. असे म्हटले जात आहे की केंद्र सरकार नवीन वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ करण्याची घोषणा करू शकते. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगातील दोन पॉईंट शहाऐंशी या फिटमॅन फॅक्टरला मान्यता दिल्यास कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढ होऊ शकते, असा दावा अनेक प्रसारमाध्यमांनी केला आहे. सध्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगांतर्गत दरमहा अठरा हजार रुपये मूळ वेतन मिळते, ते वाढवून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये केले जाऊ शकते. पेन्शनधारकांनाही फिटमॅन फॅक्टरचा फायदा होणार आहे. मित्रांनो, National Council of Joint Consultative मशिनरीजचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांच्या मते सरकार दोन पॉईंट शहाऐंशी फिटमॅन फॅक्टर वाढवू शकते. हे प्रमाण सातव्या वेतन आयोगाच्या दोन पॉईंट सत्तावन्नच्या फिटमॅन फॅक्टरपेक्षाही किंचित जास्त असेल. हा निर्णय झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात प्रचंड वाढ होणार असून त्यांच्या पेन्शनमध्ये एकशे शहाऐंशी टक्के वाढ होऊ शकते. सध्या पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना आहे, ती वाढवून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये केली जाऊ शकते. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्प जाहीर होण्याची शक्यता. मित्रांनो, दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आलेला सातवा वेतन आयोग साधारणपणे दर दहा वर्षांनी अद्ययावत केला जातो आणि दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण होणार आहे. आठवा वेतन आयोग स्थापन होण्याची तारीख अद्याप निश्चित झाली नसली तरी मीडिया रिपोर्ट्सनुसार पुढील अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये ही घोषणा केली जाऊ शकते. National Council of Joint Consultative मशिनरीच्या बैठकीत सरकार डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या संदर्भात निर्णय घेऊ शकते, असे काही वृत्तातून समोर आलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.